साखरेची, कपड्याची,
आणखी साखरेचे असेल, कपड्याची, हा गोळ्या गोळ्या औषध असेल, कपड्याचे असेल.
गो गोळ्यांच्या.
बरं, तुम्ही एवढे जे काही कारखाने पाहिले, जे काही फॅक्टरी पाहिले, बरोबर, ते फॅक्टरीमध्ये वस्तू ज्या तयार होतात त्या वस्तू तयार होताना काय केलं जातं रे? वेगवेगळे केमिकल्स वापरले जातात, वेगवेगळे बाबा मशिनरीज वापरल्या जातात. पण त्या वस्तू तयार होतात, पण त्या वस्तूपासून जे काही दुसरं बाहेर पडणारं जे काही त्याचा बाय प्रोडक्ट असतं ते काय असतं रे? घातक असतं, सजीवांसाठी घातक असतं, पर्यावरणासाठी घातक असतं. तर ते बाहेर पडणारं जे काय आहे त्याला काय म्हणतो आपण? जल जलप्रदूषण म्हणतो. जर ऊसाचा कारखाना तुम्ही पाहिला तर ऊसाच्या कारखान्यातून मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण झालेलं दिसतं. तर ते कसं, तर ऊस तयार करत असताना साखर शुद्ध बनवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे काय केले जातात, शुद्धी शुद्धीकरणासाठी वेगवेगळे केमिकल्स वापरले जातात. ते केमिकल्स युक्त असं पाणी कारखान्यातून बाहेर पाडलं जातं. पण त्याच ठिकाणी आपण इथं काय केलेलं आहे, इथं त्या कारखान्याच्या बाहेर पडत असताना आपण इथं फिल्टर बसवलेले आहे. आणि हेच फिल्टर काय करतं, तर जे काही पाणी दूषित झालेलं आहे ते दूषित पाणी शुद्ध करून बाहेर सोडलं जातं. जर ते पाणी आपण बाहेर सोडलं तर आपण त्याचा चांगल्या प्रकारे वापर वापर करू शकतो ना? हो.
इंग्रजी नाव आहे.
तर आपण त्याचा वापर कसा कसा करणार मग सांगा.
झाडांना पाणी घालू शकतो, जेवणाला पाणी वापरू शकतो, कपडे धुवायला भांडी पाणी घेऊ शकतो, भांडी घासायला पाणी घेऊ शकतो.
आणखी बरोबर, कपडे, बरोबर बरोबर. म्हणजे आपण जर पाणी कारखान्यातून दूषित पाणी जे बाहेर पडतं ते जर आपण शुद्ध करून वापरलं तर त्याचा एकदम आपण चांगल्या प्रकारे काय करू शकतो, वापर करू शकतो. त्याचा आपण पुन्हा त्याचा पर्यावरणाच्या वापरासाठी आपल्यासाठी ते काय होतं, तयार होतं. बघा, आणखी आपण जर तिथं पाहिलं तर तेच पाणी आपण शुद्ध केल्यानंतर आपण काय करू शकतो, हेच पाणी आपण इकडं वृक्ष वृक्ष लागवड करण्यासाठी, आणखी काय तर शेती करण्यासाठी, अशा एका चांगल्या कारणासाठी आपण ते पाणी वापरू शकतो. ना की तेच पाणी आपण समुद्रात सोडून देणे, तेच पाणी आपण नाल्यात सोडून देणे. जर आपण पाणी शुद्ध केलं नाही तर त्याच्यातून काय काय होईल रे, पर्यावरणाचं प्रदूषण होईल, म्हणजेच काय, जलप्रदूषण मोठ्या प्रमाणात होईल. पण आपल्याला ते करायचं आहे का?
नाही.
नाही. आपल्याला काय करायचं आहे, कारखान्यामध्ये फिल्टर्स बसवून पाणी शुद्ध करून मग ते आपल्याला परत योग्य ठिकाणी वापरात घ्यायचं आहे. तर हे हे पाहिलं आपण, काय पाहिलं, जलप्रदूषण पाहिलं, बरोबर आहे. आणखी एक दुसऱ्या प्रकारचं प्रदूषण होत असतं कारखान्यातून, कोणतं रे?
वायू प्रदूषण.
वायू वायू प्रदूषण, बरोबर आहे. वायू प्रदूषणामधून काय असतं रे, वेगवेगळे वायू त्या धुरामधून, ही जी काही तुम्ही पाहता ही काय कारखान्याची चिमणी आहे, त्याच्यातून काय काय बाहेर फेकला जातो, धूर बाहेर फेकला जातो, बरोबर आहे.
बाजूला ठेव ना जरा. नको ठेवू. ठेवलं तरी आम्हाला चांगलं
मग ह्या ह्या धूरमधून पर्यावरणासाठी घातक असे वायू बाहेर फेकले जातात, जसं की कार्बन मोनॉक्साईड असेल, कार्बन डायऑक्साईड असेल, वेगवेगळ्या प्रकारचे आणखी घातक असे वायू असतील.
पाहिजे होतंस. बाजूला कर ना.
तर आपण काय केलं पाहिजे रे याच्यासाठी? एकतर सजीवांच्या अस्तित्वासाठी सगळ्यात महत्त्वाचा असा वायू कोणता असेल तर तो असतो ऑक्सिजन. आणि हे जर का घातक असे वायू आपल्या पृथ्वीवर वाढायला लागले तर ऑक्सिजनचं प्रमाण कसं होतं? कमी होतं. आणि सजीवांमधील महत्त्वाचा घटक म्हणजे आपणच, बरोबर आहे. तर आपलं आपण जो काही श्वास घेतो त्यामध्ये कोणता वायू आपण आत घेतो रे?
ऑक्सिजन.
ऑक्सिजन घेतो, बरोबर आहे. आतमध्ये आपण काय घेतो? ऑक्सिजन घेतो.
ऑक्सिजन.
मग मला सांगा, हे जर असे घातक असे वायू वाढाय वाढायला लागले तर ऑक्सिजनचं प्रमाण कसं होईल? घातक वायू जर का कारखान्यातून जास्तीत जास्त बाहेर पडायला लागले तर ऑक्सिजनचं